गुड मॉर्निंग गाईज, आज आहे आमचं डे 3 गावी. आणि बघा सकाळचं हे जे वातावरण असतं ना गावी, ते चुलीवरचं गरम पाणी, अर्का चहा आणि हा जो धुराचा जो सुगंध, मस्तपैकी. सो गाईज, आम्ही आज बाहेर जाणार आहोत. पप्पांच्या आजोळी आम्ही जाणार आहोत सावंतवाडीला. तिथून मग पुढे एक गाव आहे. सो त्यासाठी मी रेडी होते आणि इथे मी किती पण रेडी झाले तरी पण पुढे जो प्रवास असणार आहे त्याच्यामध्ये सगळा हा जो मेकअप आहे तो निघून जाणार आहे, तरी पण मी रेडी झालेली आहे. तुम्ही बघू शकता.
चला चला, गाडी आली. सो गाईज, आम्ही जरा बाहेर चाललो आहे कारण आम्ही इथे आल्यावर जास्त बाहेर फिरत नाही. सो मी हा ड्रेस घातला आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे आमचं घर बघा असं दिसतंय. मम्मी, अभय आणि पप्पा. आता आम्ही एसटीने जाणार आहोत. एसटी वर गेलेली आहे. सो बघूया.
हे आहे जुने ST stand. इथून आम्हाला सगळ्या ST मिळतात. हे बघा, आम्ही फायनली STमध्ये बसलो होतो आणि हा प्रवास खूप लांबचा होता. नरड्यावरून आम्ही गेलो होतो कणकवली, कणकवलीवरून सावंतवाडी, सावंतवाडीवरून अजून एक दुसरी सांगलीची आम्हाला ST पकडायची होती. असा मोठा प्रवास होता आणि आम्हाला याची बिलकुल कल्पना नव्हती. पण हा जो प्रवास आहे खूप छान होता, कारण गावी गेलो आम्ही जास्त काही फिरत नाही इथे तिथे, कारण गावीच आम्हाला वेळ मिळत नाही पूर्ण कामातून. हे बघू शकता तुम्ही, हे आहे आपलं कणकवलीचं ST stand. मला हे ST stand फार आवडतं आणि लहानपणी मी खूप वेळा
इथे मागे ST stand आहे.
हा आपला कणकवलीचा बाजार आहे आणि आज मंगळवार होता. इथे डायमंड करून एक हॉटेल आहे, तिथे आम्ही इडली वडा आणि मम्मीने डोसा खाल्ला, जो खूप यमी होता आणि चहा तर खूप मलईचा खूप मस्त होता. मी हायली रेकमेंड करेन, तुम्ही इथे गेला तर नक्की नक्की इकडचा डोसा नक्की ट्राय करा. या मी सावंतवाडीसाठी ST केली होती. फायनली आम्ही सावंतवाडी पोहोचलो आहे. इथून आम्हाला काहीतरी इर्ला असं करून एक दुसरी ST पकडायची होती, जी आम्हाला फायनली मिळाली आहे. आणि हा पुढचा प्रवास होता, हा पण अजून लेंदी होता. म्हणजे जायलाच आम्हाला 2-2.5 तास आरामात लागले. आणि पण हा जो रस्ते होते आणि बऱ्यापैकी असं क्राऊड नव्हता, गर्दी नव्हती, त्यामुळे आम्हाला खूप छान एन्जॉय करता आलं. आणि तुम्ही बघा नारळाची झाडं आहेत तिकडे, जी आमच्या इथे मिसिंग आहेत, पण सावंतवाडीमध्ये तुम्ही बघाल तर खूप नारळाची झाडं आहेत. हे आम्ही फायनली पोहोचलो आमच्या मामांच्या गावी, म्हणजे पप्पांच्या मामांच्या गावी. इथे आम्हाला पिक करण्यासाठी आले. तिकडे काहीतरी फंक्शन वगैरे पण होते. सो आम्ही सगळे भेटलो आणि परत लगेच थोड्या थोड्या वेळाने आम्ही परतीच्या वाटेवर निघालो. तिकडे मला जास्त काय शूट करता आलं नाही. हार्डली 10 मिनिटात आम्ही निघालो आहे आणि पुन्हा आम्हाला एक जे काका आहेत त्यांनी आम्हाला पुन्हा सावंतवाडीपर्यंत सोडलं. तिथून आम्ही ST केली. घरी येऊन मस्तपैकी जेवण बनवलं आणि आम्ही झोपलो. Take care guys. Video आवडला असेल नक्की लाईक करा. See you guys.